जय महाराष्ट्र. मी प्रदीप माने पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तासगाव तालुका प्रमुख. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती मी व माझे सर्व शिवसैनिक पदाधिकारी आम्ही आमची भूमिका जाहीर करतोय. ज्यावेळी लोकसभेची निवडणूक चालू झाली, त्यावेळी आमच्या पक्षाचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. पण या सांगली जिल्ह्यातील काही लोकांनी मुद्दामहून उद्धव साहेबांची सहानुभूती असताना सुद्धा त्यांना अडचण करण्याचा प्रयत्न केला. विशेष करून तासगाव तालुक्यातील या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी या महाविकास आघाडीला पहिल्यांदा सुरुंग लावला. त्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कट्टर शिवसैनिक पूर्ण मतदारसंघ पिचत असताना एकही राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आमच्यासोबत नव्हता. त्याचबरोबर या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांची सभा होती, त्या सभेला राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित राहू नये याची व्यवस्था करणारे कोण होते? त्याचबरोबर ही सभा रद्द व्हावी ह्याचं षडयंत्र असणारे कोण होते, हेही विरोधकांनी या ठिकाणी स्पष्ट करावे. मला या ठिकाणी मुद्दाम सांगायचं आहे की आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा अपमान करणाऱ्या या गदाराचा बदला घेतल्याशिवाय हा कट्टर शिवसैनिक थांबणार नाही. कारण त्या वेदना काय आहेत ह्या मी इलेक्शन नंतर बघितलेल्या आहेत. एका शेतकऱ्याचा पोरगा या ठिकाणी खासदार होते म्हटल्यानंतर अनेकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलं होतं. आदरणीय उद्धव साहेबांची पक्षनिष्ठा असणारे अनेक शिवसैनिक या ठिकाणी पेटून उठले होते. पण या भागातील राष्ट्रवादीच्या नेत्यांनी हा उमेदवार पराभूत कसा होईल यासाठी षडयंत्र रचलं होतं. आज त्याचाच भाग म्हणून या मतदारसंघामध्ये या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला आम्ही कट्टरपणे विरोध करून हा उमेदवार निवडून येणार नाही याची दक्षता घेतल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आमच्यावरती काही जर कारवाई केली तर आम्ही कट्टर शिवसैनिक म्हणून आम्ही सहन करायला तयार आहे. कारण आदरणीय उद्धव साहेबांचा बदला घेण्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक या ठिकाणी एकजूट केलेले आहे आणि निश्चितपणानं या मतदारसंघातला उमेदवार अजितदादा गटाचा राष्ट्रवादीचे आदरणीय संजय काका पाटील यांना बिनशर्त पाठिंबा देऊन टाकलेला आहे. ज्याला शिवाय लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब व शिवसेनेचे फायरब्रँड नेते आदरणीय संजयजी राऊत साहेब यांची सभा होती. पण या सभेला या तालुक्यातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित न ठेवण्याचं षडयंत्र या तालुक्यातील राष्ट्रवादी नेत्यांचं होतं. एवढंच नव्हे तर ही सभा रद्द करण्याचं षडयंत्र सुद्धा त्यांनी रचलेलं होतं. या सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणून या तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील शरदचंद्रजी पवार साहेबांच्या उमेदवारासोबत आम्ही अजिबात जाणार नाही असा निर्णय आम्ही कट्टर शिवसैनिकांनी या ठिकाणी घेतलेला आहे. त्याला जे करायचे करू देत. आम्ही कट्टर शिवसैनिक म्हणून या पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये 25 दिवस रात्रीचा दिवस करून या ठिकाणी आमच्या मनामध्ये असणारी सल आम्ही या ठिकाणी उमेदवाराला पराभूत करून ठेवल्याशिवाय राहणार आहे. एवढंच बोलतो. जय महाराष्ट्र.